धर्माबाद शहराच्या मुख्य रस्त्यावरून आर्य समाज व पतंजली योग समिती यांच्या संयुक्त विद्यमाने स्वदेशी वस्तूंच्या वापराबाबत जनजागृती रॅली काढण्यात आली. स्वदेशीचा अंगीकार, देशभक्तीचा आधार या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. या रॅलीत विद्यार्थी, कार्यकर्ते, महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भारतात तयार होणाऱ्या स्वदेशी वस्तूंचा वापर वाढावा, परकीय वस्तूंचा बहिष्कार व्हावा यासाठी जागरूकता निर्माण करण्याचे उद्दिष्ट यामागे असल्याचे आयोजकांनी सांगितले. रॅलीदरम्यान स्वदेशी वस्तू आत्मनिर्भर भारताची ओळख, देशी घ्या, देश वाचवा अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी नागरिकांना आवाहन केले. या उपक्रमाचे विशेष स्वागत शहरातील व्यापारी व नागरिकांनी केले असून स्वदेशीच्या विचारांनी स्थानिकांमध्ये चांगलीच चळवळ निर्माण होत असल्याचे दिसून आले. nanded_varta न्यूजसाठी इरमाची सूर्यकांत, धर्माबाद.
सामान आने दो, स्वदेशी सामान जाने दो, विदेशी सामान जाने दो। भारतीय भारत का ही सामान खरीदो, भारतीय भारत का सामान खरीदो।
सब भारतीयों का एक ही नारा,
विदेशी वस्तु नहीं हमारा,
सब भारतीयों का एक ही नारा,
विदेशी वस्तु नहीं हमारा,
सब भारतीयों का एक ही नारा।
विदेशी वस्तु नहीं हमारा।
चलो अपना राष्ट्र धर्म निभाते हैं, स्वदेशी को अपनाते हैं, स्वदेशी अपनाएंगे,
अपनाते हैं, स्वदेशी को अपनाएंगे, देश को बचाएंगे। स्वदेशी को अपनाएंगे,
देश को बचाएंगे,
स्वदेशी को अपनाएंगे,
देश को बचाएंगे।
सब भारतीयों का एक ही नारा,
विदेशी वस्तु नहीं हमारा।
स्वदेशी सामान आने दो, स्वदेशी सामान जाने दो, विदेशी सामान जाने दो।
भारतीय भारत का ही सामान।